पुणे शहरामधील कोथरूडमधील सागर कॉलनी एक गजबजलेला भाग, कायमच ट्रॉफिक आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये कायमच गर्दी असलेला हा परिसर. गुरुवारी सायंकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान सागर कॉलनी परिसरामधून राहुल जाधव नावाचा 30 वर्षीय मुलगा सागर कॉलनीमधून टू व्हीलरवरून जात होता. त्याच गजबजलेल्या परिसरामध्ये चार अल्पवयीन मुलं हातामध्ये कोयता घेऊन राहुल जाधवच्या टू व्हीलर समोर येतात. त्याला टू व्हीलरवरून उतरायला खाली भाग पडतात आणि काही कळण्याच्या अगोदरच ही चार अल्पवयीन मुलं राहुलवरती कोयत्यानी सपासप वार करतात. शरीरावरती कोयत्याचे वार झाल्यामुळे राहुल जाधव जागेवरतीच कोसळतो. गजबजलेला परिसर असल्यामुळे आजूबाजूला 100 ते 200 माणसं असतात, तरी देखील कोणीही राहुल जाधवच्या मदतीला येत नाही. ही अल्पवयीन मुलं राहुल जाधव खाली पडला तरी देखील त्याला कोयत्यानी मारत राहतात. जवळपास त्याच्या शरीरावरती 100पेक्षा जास्त कोयत्यानी वार केले होते. पण नेमकं असं काय घडलं, या चार अल्पवयीन मुलांनी 30 वर्षीय राहुल जाधववरती कोयत्यानी सपासप वार करून त्याची निर्घृणपणे हत्या केली. चला सविस्तर पाहू. राहुल दशरथ जाधव, वय वर्ष 30, हा पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामधील उंबरे या गावाचा रहिवासी. बऱ्याच वर्षापासून राहुल पुण्यातील सिटीमध्ये राहत होता. तिथेच शिक्षण झालं आणि तिथेच त्याला नोकरी मिळाली. काही महिन्यापूर्वीच राहुल जाधवला महानगरपालिकेमध्ये कंत्राटी पद्धतीवर सफाई कामगाराचं काम भेटलं होतं. राहुल बऱ्याच वर्षापासून पुण्यामध्ये राहत असल्यामुळे पुण्यामध्ये त्याचा मोठा मित्रपरिवार होता. यामध्ये राहुलचे मित्र कमी वयाचे पण होते आणि जास्त वयाचे मध्ये होते. त्यामध्येच कोथरूडमधील सागर कॉलनीमधील अल्पवयीन मुलांचा देखील समावेश होता. स्थानिक लोकांनी दिलेल्या माहितीनुसार सागर जाधव हा त्या चार अल्पवयीन मुलांनी त्याच्यावरती कोयत्याने वार केले हा त्या मुलांना भेटण्यासाठी त्यांच्या नेहमी घरी जायचा. त्यामधूनच राहुल ज्या मुलांना भेटत होता त्यामधील एका मुलाच्या आईबरोबर त्याचे प्रेमसंबंध जुळाले आणि त्यामधून त्यांचे अनैतिक संबंध देखील झाले. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार गेले 4 ते 5 महिन्यापासून राहुल जाधव आणि त्या महिलेचे अनैतिक संबंध जुळाले होते. पण याच दरम्यान त्या महिलेच्या मुलाला राहुल आणि त्याच्या आईचे संबंध आहे याबद्दल माहिती मिळाली. काही दिवस त्या मुलाने आपल्या आईच्या हालचालीवरती लक्ष ठेवलं आणि त्यावेळेस त्याला समजलं आपल्या आईचे आपलाच मित्र असलेला राहुल जाधव बरोबर अनैतिक संबंध आहेत. त्यानंतर त्या मुलाने आपल्या आईला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तरी देखील त्या महिलाने राहुल जाधवशी आपले संबंध कायम ठेवले. ज्या अल्पवयीन मुलाचा राहुल जाधव मित्र होता त्याच मित्राबरोबर आईचे संबंध होते. त्या मुलाने आईला समजवण्याचा प्रयत्न केला असं त्यांनी पोलिसांना माहिती दिली, तरी देखील आई राहुल जाधवशी संपर्कामध्ये राहिली. आपल्याच मित्राबरोबर आईचे संबंध आहे ही जर परिसरामध्ये बातमी कळाली तर आपली मोठी बदनामी होईल. त्यामुळे त्या मुलाने ही गोष्ट आपल्या जवळच्या 3 अल्पवयीन मित्रांना सांगितली. अल्पवयीन मुलं म्हणजे 17 ते 16 वयाची ही मुलं असतील. 16 ते 17 वयामध्ये मुलं अतिशय रागीट असतात. मुलांना त्यावेळेस जे मनात येईल तेच करतात. घरच्यांनी किती जरी सांगितलं तरी ते कोणाचं ऐकत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये या चार अल्पवयीन मुलांनी देखील तेच केलं. 30 वर्षे राहुल जाधवला कायमचा संपवण्याचा प्लॅन बनवला. गेल्या 4-5 दिवसापासून ही चारही मुलं राहुल जाधववरती बारकाईने लक्ष ठेवून होते. तो कुठं जातो, किती वाजता घरी येतो आणि कोणाला भेटतो या सर्व गोष्टीवरती लक्ष ठेवून होते. गुरुवारी 30 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी संध्याकाळी त्यांनी सागरला संपवण्याचा प्लॅन केला. कोथरूडच्या शास्त्रीनगर भागामध्ये सागर कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती सागर जाधव हा टू व्हीलरवरती जात असताना तो आशिष गार्डन समोर आला. त्यावेळेस हे चौघही जण त्याची वाट पाहत बसले होते. राहुल गार्डन समोर येताच या चार अल्पवयीन मुलांनी त्याच्यावरती लोखंडी रॉड आणि कोयत्याने वार करायला सुरुवात केली. या मुलांची मानसिकता एवढी खालावली होती, यांनी राहुल जाधव खाली पडला तरी देखील त्याच्यावरती कोयत्याने वार करत राहिले. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलवरती जवळपास 100 पेक्षा जास्त कोयत्याने वार करण्यात आले होते आणि ही चार मुलं आरडाओरडा करत तिथून त्यांनी पळ काढला. राहुल रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्यामुळे काही स्थानिक लोकांनी राहुलला तात्काळ हॉस्पिटलमध्ये पाठवण्याचे नियोजन केले आणि पोलिसांना देखील माहिती दिली. पोलीस राहुलला ज्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं त्या ठिकाणी दाखल झाले, परंतु राहुलवरती उपचारा अगोदरच डॉक्टरांनी राहुलला मृत घोषित केलं, कारण की त्याच्यावरती खूप जास्त वार झाले होते. त्यामुळे अतिशय जास्त रक्तस्राव झाल्यामुळे डॉक्टर त्याला वाचू शकले नाही. पोलिसांनी या घटनेची दखल घेताच काही स्थानिक लोकांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी काही तासामध्येच त्या चार अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं. पण या घटनेचं विशेष म्हणजे या चार मुलांचं शिकण्याचं वय, खेळण्याचं वय, त्या वयामध्ये या मुलांनी अतिशय भयंकर कृत्य केलं. गेल्या काही वर्षापासून मुलांमध्ये मानसिकता खालवत चालली आहे. ती मुलं कोणत्याही स्वरूपाचा गुन्हा करायला अजिबात घाबरत नाहीत. कदाचित मुलांवरती हा परिणाम ज्या प्रकारे भाईगिरीच्या, दादागिरीच्या रील्स बनवल्या जातात, त्या रील्स पाहून मुलांची मानसिकता आणखीन खालवत चालली. आता या मुलांनी जे कृत्य केलंय त्यामध्ये आपण कोणाला दोषी ठरवणार? शाळेला, त्यांच्या पालकांना की समाजामध्ये जे वातावरण निर्माण झालंय त्याला? एक कमेंट करून नक्की सांगा.